नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता बारावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची H S C board exam दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आपण मागील तीन वर्षाच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. त्यामुळे आपला परिपूर्ण असा अभ्यास होणार आहे परीक्षेचा. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. सर्वप्रथम आपण तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेला मराठीचा बोर्डाचा पेपर आपण सोडवणार आहोत. त्यानंतर तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेला पेपर आणि सात तारखेला झालेला दोन हजार बावीसचा पेपर, या तिन्ही प्रश्नपत्रिका आपण एकाच व्हिडिओमधून पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. पहिली प्रश्नपत्रिका मराठी विषयाची. बघा, काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या वाचा. अशाच सूचना आपल्या दोन हजार सव्वीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा असणार आहे. पॅटर्न सेम आहे, काही बदल झालेला नाही. विभाग एक गद्य विभाग असणार आहे आणि तो वीस गुणांसाठी असेल. बघा, त्यासाठी हे सर्व प्रश्न विचारले जातील. कृती एक अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, आठ गुणांसाठी. कारणे लिहा, दोन गुणांसाठी आहेत. पहिलं, अनेक अपघात होतात कारण ते अस्वाभाविक वेगामुळे. दुसरं, र, अस्वाभाविक वेग कमी करावा कारण अनेक अपघात टाळण्यासाठी. दुसरं विधान, विधाने पूर्ण करा. वाढता वेग म्हणजे अपघाताचे नियंत्रण. आणि र, रात्रीच्या वेळी विलक्षण वेगाने धावणारी गाडी रातराणी. त्यानंतर पुढच्या पेजवर एक उतारा आपल्याला दिलेला आहे. त्या उतार्याच्या आधारे आपल्याला या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, आता आपण जे काही उत्तर लिहिलं रातराणी वगैरे ते याच ठिकाणी दिलेले आहे. आपण इथलीच कारणं निवडून लिहायची आहेत. त्यासाठी उतारा व्यवस्थितरित्या वाचणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न स्वमत अभिव्यक्तीसाठी चार गुणांसाठी. उगाच भावविवश होऊन वेगवश होऊ नये हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उतार्याच्या आधारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहायचे. किंवा वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी हे तुमच्या शब्दात लिहा.
पाठाच्या आधारे आपण या प्रश्नाचं उत्तर सहज लिहू शकाल. आ भाग बघा, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आठ गुणांसाठी. एक, उत्तरे लिहा. य, लेखकाला दातदुखीचा संशय येण्यामागचे कारण, अचानक होणारी वेदना. र, लेखकाच्या दृष्टीने परशा विचारात असलेला उर्मट सवाल, तुला काय झालंय? दुसरं, परशा पहिलवानाची दोन वैशिष्ट्ये आपल्याला विचारले ती बघा. परशा पहिलवान हा खूप ताकदवान आहे आणि तो उर्मटसुद्धा आहे. ही उत्तरं लिहायचेत. त्यानंतर दिलेला उतारा, उतार्यावर आधारितच आपण या प्रश्नांची उत्तरं शोधलेली आहेत. त्यानंतर तिसरं, स्वमत अभिव्यक्तीसाठी परशाचे व्यक्तिचित्र तुमच्या शब्दात लिहा किंवा दातदुखीच्या अनुभवाचं वर्णन तुमच्या शब्दात लिहा. या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थितरित्या तुम्ही वहीत लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला बोर्ड परीक्षेमध्ये चांगलीच मदत होईल. ई भागामध्ये विचारलेला प्रश्न असणारे चार गुणांसाठी एक उतारा दिला जाईल आणि त्यावर आधारित आपल्याला कृती सोडवायच्या आहेत. पहिली कृती, एका वाक्यात उत्तरे लिहा. य, खऱ्या मित्राचा धर्म कसा नसावा? कारण नसताना प्रशंसा करणे, हे उत्तर आहे त्याचं. रचं उत्तर, सूर्याला मित्र का म्हणतात? तर सूर्य उष्णता व प्रकाश देतो म्हणून त्याला मित्र म्हणतात. दिलेला उतारा, ज्या ठिकाणी तुम्हाला घाई होईल त्या ठिकाणी व्हिडिओ थांबून व्यवस्थित वाचन करा. दुसरी कृती, खऱ्या मित्राची गुणवैशिष्ट्ये उतार्याच्या आधारे तुम्ही लिहायचेत, सहज लिहिता येतील. त्यानंतर विभाग दोन हा पद्य विभाग असणार आहे सोळा गुणांचा. त्यासाठी विचारलेली प्रश्न, कविता दिली जाईल एक आणि त्या कवितेवर आधारित आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. एका शब्दात उत्तरे लिहा. य, कवीच्या सवे गीतापरी राहणारी सावली. र, कवीचा लळा ज्याला लागला ते गुंते. दोन, त्या अर्थाच्या ओळी लिहायच्या आहेत. सर्वामध्ये मिसळूनही मी माझे वेगळेपण जपतो. उत्तर आहे, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा. र, माझा प्रकाशमान होण्याचा सोहळा माझ्यासाठी नाही, मी असा की लागते या सावल्यांच्याही झळा. हे उत्तर लिहायचं आहे, कविता दिली आहे. त्यानंतर अभिव्यक्तीसाठी सुख आणि दुःख याविषयीच्या भावना लिहायच्या आहेत. आ भागामध्ये आपल्याला खालील ओळींचा अर्थ लिहा चार गुणांसाठी, यासाठी कवितेचं कडवं दिलं जाईल. ई भागामध्ये आपल्याला कोणतीही एक कृती सोडवायची आहे. पहिली कृती काव्य सौंदर्याची आहे चार गुणांसाठी.
रसग्रहणासाठी कडवं दिलेले आहे. विभाग तीन हा साहित्य प्रकार कथा हा विभाग असेल दहा गुणांचा. त्यातही आपल्याला एक उतारा दिला जाईल, त्यावर आधारित प्रश्न बघा. एका वाक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. य कथानकाचे प्रयोजन लिहा, भावाशय कथन करणे. र नाट्यमेत्या निर्माण होणारा घटक घटनेतून. बघा याच ठिकाणी मी कंसामध्ये उत्तर दिलेले आहे, तेही वाचा आणि या पद्धतीने सविस्तर उत्तर लिहा. त्यानंतर दिलेली कथा, कथेसंदर्भातली माहिती, त्याच्यातलीच दुसरी कृती कथाकाराच्या पात्र या शब्दरूप प्रतिमेची दोन वैशिष्ट्ये दोन गुणांसाठी लिहायचे, ते उतार्यातच तुम्हाला मिळून जातील. आ भागामध्ये कोणत्याही दोन कृती तुम्हाला सोडवायच्या आहेत सहा गुणांसाठी. बघा त्या कृती. य शोध या कथेतील अणुचे स्वभावचित्र तुमच्या शब्दात रेखाटा. र मध्ये विचारले गावातल्या उचापती करणाऱ्या लोकांबद्दल तुमचे मत स्पष्ट करा. ल मध्ये विचारलं जाईल जगाकडं पाहताना मला माझा चष्मा हवा या विधानाबद्दल तुमचे विचार. आणि व मध्ये गडी या शीर्षकाची समर्पकता द्या. त्यानंतर विभाग चार असेल उपयोजित मराठी चौदा गुणांचा. त्यासाठी विचारलेली चौथी कृती, कोणत्याही दोन कृती सोडवायच्या आहेत. पहिली, मुलाखतीच्या पूर्वतयारीसाठी थोडक्यात माहिती, हेतुनिश्चिती, प्रश्नावली याविषयी तुम्ही सविस्तर वर्णन करायचे. दुसरं, माहितीपत्रकाच्या रचनेची दोन वैशिष्ट्ये, आकर्षक, फायदे देणारी असावी. तिसरं, अहवालाची चार अंगे, विषय, शीर्षक, व्यक्ती, दिनांक, मजकूर याविषयी माहिती लिहा. आणि वृत्तलेख लिहिताना विचारात घ्यावयाच्या दोन बाबी. आ भागामध्ये आपल्याला दोन कृती सोडवायच्या आहेत दहा गुणांसाठी. बघा त्या कृती, मुलाखत घेत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे, काही मुद्दे दिलेले आहेत. दुसऱ्यामध्ये खालील मुद्द्यांच्या आधारे माहिती पत्रकाचे स्वरूप लिहा. तिसऱ्यामध्ये अहवाल लेखनाची वैशिष्ट्ये लिहायची आहेत आणि चौथ्यामध्ये वृत्तलेखनाविषयीच्या स्रोताविषयी माहिती लिहायची. विभाग पाच आपला व्याकरण व लेखन विभागासाठी असेल वीस गुणांचा. त्यात विचारलेले प्रश्न, व्याकरण घटक आणि वाक्प्रचार. कृती पाच, सूचनेनुसार कृती करायची. योग्य पर्याय निवडा. हा आनंद सर्वत्र असतो या वाक्याचं प्रश्नार्थी वाक्य ओळखा. ते आहे हा आनंद सर्वत्र नसतो का? चौथा पर्याय. र सूचनेप्रमाणे कृती करा. किती गडगडाट झाला ढगांचा काल रात्री, विधानार्थी करा. काल रात्री ढगांचा खूप गडगडाट झाला, या पद्धतीने बदल करायचा आहे. यमध्ये दुसरा पर्याय निवडा. नीलकंठ सामासिक शब्दातील समास ओळखा, तो आहे बहुव्रीही समास. र मध्ये दशदिशा या समासाचं नाव विचारले, ते आहे द्विगु समास. त्यानंतर तिसरं आहे पर्याय निवडा. दलालांनी मार्गदर्शन संपून चहा मागवला या वाक्यातील प्रयोग, तो आहे कर्मणी प्रयोग.
र मध्ये कर्तरी प्रयोग असलेले वाक्य शोधून लिहायचे, ते आहे श्वेता गाणे म्हणते. य मध्ये योग्य पर्याय निवडायचा आहे. कवितेच्या ओळी दिलेल्या आहेत, त्याच्यातला अलंकार विचारला आहे आपल्याला, तो आहे अर्थांतरन्यास. त्यानंतर न हे वदन चंद्रमा, त्याच्यातलं उपमा ओळखायचं, उपमान ओळखायचे, ते आहे चंद्रमा. य मध्ये आपल्याला जमीन आसमानचा फरक असणे, त्याचा अर्थ विचारलाय, तो आहे खूपच फरक असणे. त्यानंतर त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे, गरीब व श्रीमंत यांच्यात जमीन आसमानचा फरक असतो. त्यानंतर शेवटचा प्रश्न निबंध, दोनशे ते अडीचशे शब्दात उत्तर लिहायचे. दहा गुणांसाठी आपल्याला पाच निबंध दिलेले आहेत. पहिला आहे उत्साहाचा झरा माझी आई, दुसरा माझा आवडता ऋतू, तीन मी रस्ता बोलतोय, चार आंतरजाल शापकी वरदान आणि पाचवे शाळा बंद पडल्या तर. त्यानंतर पुढची प्रश्नपत्रिका आहे दोन हजार चोवीस सालची मराठी विषयाची बोर्ड प्रश्नपत्रिका. बघा, आता आपल्याला हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यासाठी धावतं घ्यावं लागणार आहे. तुम्ही लक्षपूर्वक ही प्रश्नपत्रिका पहा, व्हिडिओ थांबून त्याची उत्तरं व्यवस्थित वाचा आणि लिहून घ्या. विभाग एक गद्य विभाग असणारे वीस गुणांसाठी, त्यात एक उतारा दिला जाईल आणि त्यावर आधारित दिलेल्या कृती आपल्याला याप्रमाणे सोडवायच्या असतील. बघा त्या कृती, चौकटी पूर्ण करा, कारणे लिहा, उत्तरं दिलेली आहेत. त्यानंतर दिलेला उतारा, स्वमत अभिव्यक्तीसाठी एक प्रश्न विचारला आहे, यथाप्रमाण गती ही गरज आहे किंवा वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी. आ भागामध्ये आपल्याला उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करायची आहे. पुन्हा एक उतारा दिला जाईल, त्यावर आधारित कृती. बघा त्या कृती आणि उतारा. स्वमत अभिव्यक्तीसाठी विचारलेला प्रश्न, ई भाग, उतारा दिला आहे आणि त्यावर आधारित कृती सोडवायची आहे चार गुणांसाठी. खूप सोपी आपली प्रश्नपत्रिका असणार आहे, फक्त व्यवस्थित सराव करा. विभाग दोन पद्य विभाग असेल सोळा गुणांचा, त्यात कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा आठ गुणांसाठी. दिलेल्या कृती बघा, कविता बघा.
अभिव्यक्तीसाठी विचारलेला प्रश्न. आ भागामध्ये ओळींचा अर्थ लिहायचा आहे चार गुणांसाठी. त्यानंतर काव्य सौंदर्य लिहायचं आहे. रसग्रहणासाठी विचारलेला प्रश्न. विभाग तीन साहित्य प्रकार कथा दहा गुणांसाठी असणारे. त्यात विचारलेली उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न एका वाक्यात. त्यानंतर कथालेखनासाठी आवश्यक असणारे चार मुद्दे. दोन कृती सोडवायच्या आहेत सहा गुणांसाठी. विभाग चार आपला उपयोजित मराठीचा असेल चौदा गुणांसाठी. त्यासाठी दिलेल्या दोन कृती लिहायच्या आहेत चार गुणांसाठी अमध्ये. आ भागामध्येही आपल्याला दोन कृती सोडवायच्या आहेत दहा गुणांसाठी. विभाग पाच व्याकरण व लेखन विभाग वीस गुणांसाठी असणारे. त्यासाठी विचारलेली कृती पाचवी अ भाग. योग्य पर्याय निवडायचा आहे. तिसरा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर सूचनेनुसार कृती करायची, नकारार्थी वाक्य बनवायचं आहे. समास ओळखायचा आहे, द्वंद्व समास. त्यानंतर अव्ययभाव समास. प्रयोग ओळखायचा आहे, तो आहे कर्त कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग. त्यानंतर अलंकार ओळखायचा आहे, तो आहे अतिशयोक्ती अलंकार. पुढचा आहे चौकटी पूर्ण करा. उपमान ओळखायचं ते आहे ताजमहाल. वाक्प्रचाराचा अर्थ दगाबाजी करणे. वाक्य सैन्यातील काही लोक फितूर होतात. आणि त्यानंतर निबंध. पाच निबंध दिले आहेत, त्यापैकी एका निबंधाचं उत्तर आपल्याला दहा गुणांसाठी दोनशे ते अडीचशे शब्दात लिहायचं आहे. त्यानंतर तिसरी प्रश्नपत्रिका दोन हजार बावीस सालची. ही प्रश्नपत्रिका खूप महत्त्वाची आहे. काही महत्त्वपूर्ण सूचना. विभाग एक गद्य विभाग वीस गुणांसाठी. कृती बघा त्याची आणि त्याची उत्तरं. दिलेला उतारा. स्वमतासाठी प्रश्न. आ भाग. दिलेला उतारा आणि त्यावर आधारित कृती. स्वमतासाठी अभिव्यक्तीसाठी विचारलेले प्रश्न. सूचनेनुसार कृती करा चार गुणांसाठी. चौकटी पूर्ण करा. त्यानंतर विभाग दोन पद्य विभाग सोळा गुणांचा. कवितेच्या आधारे कृती.
बघा सर्व प्रश्नांची उत्तरं. व्हिडिओ मोठा होत असल्या कारणाने आपल्याला काही थोडं घ्यावं लागतंय. अभिव्यक्तीसाठी विचारलेला प्रश्न चार गुणांचा. आ भागामध्ये आपल्याला ओळींचा अर्थ लिहायचा आहे चार गुणांसाठी. विचारलेली एक कृती ईमध्ये सोडवायची आहे काव्यसौंदर्याची. त्यालाच ऑरचा प्रश्न आहे, रसग्रहण लिहा. दोघांपैकी एक प्रश्न व्यवस्थित तयार करून ठेवायचा आहे पाठ्यपुस्तकात दिलेल्या कवितांवर आधारित. त्यानंतर साहित्य प्रकार कथा दहा गुणांसाठी असणार आहे. त्यासाठी अ भागामध्ये एक उतारा दिला जाईल आणि त्यावर आधारित कृती आपल्याला सोडवायच्या आहेत. कोणत्याही दोन कृती सोडवा आ भागामध्ये. सहा गुणांचा प्रश्न असेल हा. त्यानंतर विभाग चार उपयोजित मराठी चौदा गुणांसाठी दोन कृती सोडवा अ भागात. आ भागामध्ये पण दोन कृती सोडवायच्या आहेत आपल्याला दहा गुणांसाठी. त्यांचा व्यवस्थित सराव करून ठेवा, वहीत लिहून ठेवा. हेच प्रश्न आपल्याला येतील. मुलाखतीचा समारोप. विभाग पाच व्याकरण आणि लेखन विभागासाठी असेल वीस गुणांचा. त्यात आपल्याला यमध्ये विधानार्थी वाक्य ओळखायला सांगितलं जाईल. रमध्ये प्रश्नार्थी वाक्य तयार करायला सांगितलं जाईल. बघा ते कसं करायचं, कसं ओळखायचं ते येथून अभ्यास. त्यानंतर अव्ययभाव समासाचं नाव लिहायचं आहे. प्रयोग ओळखायचा आहे दिलेल्या वाक्यातला. त्यानंतर कर्मणी प्रयोगाचं वाक्य शोधायचं आहे. अलंकार ओळखायचा आहे दिलेल्या वाक्यातला, तो आहे अतिशयोक्ती अलंकार. उपमान ओळखायचं आहे सागरच. त्यानंतर अर्थ लिहायचा आहे दिलेल्या वाक्प्रचाराचा, सोडून देणे. त्याचं वाक्य धरणातून पाण्याचा विसर्ग केला. आणि आ भागामध्ये दहा गुणांसाठी एक निबंध असेल, दोनशे ते अडीचशे शब्दामध्ये लिहायचा आहे. पाच विषय दिले जातील. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावीची मराठी विषयाची मागील तीन वर्षाच्या बोर्ड प्रश्नपत्रिका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. Thank you.